मंठा येथे आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये. नायब तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविले विविध मागण्याचे निवेदन. यावेळी डॉक्टर संतोष टारफे, माजी आमदार कळमनुरी, डॉक्टर सतीश पाचपुते, पवनराजे एकलव्य संघटना अध्यक्ष बाळू बर्डे, रामेश्वर फुपाटे जिल्हा अध्यक्ष आदिवासी विकास परिषद, खंडोजी पाटील जिल्हा नियोजक आदिवासी विकास परिषद, चिंतामणी भिरासे माजी तहसीलदार, ज्ञानदेव फुपाटे माजी तहसीलदार, नागोराव खंदारे, डॉक्टर नवले यांच्यासह आदिवासी समाजाचा मोठा समावेश होता.
करण्याचा प्रयत्न करतात. त्या घुसखोरीला हाणून पाडण्यासाठी पहिली प्रतिकार आणि पहिला विरोध मोर्चा जर आम्ही काढला असेल तर तो जालन्यापासून सुरुवात झाला. त्या जालन्यापासून सुरुवात झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं उभी राहिली. नंदुरबार असेल, नांदेड असेल, बुलढाणा असेल, आज मंठ्यामध्ये आपला मोर्चा येऊन धडकलेला आहे. आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही. आमच्या आदिवासी बांधवांना, सकल आदिवासी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपण विरोध केला पाहिजे. जे जे आपल्या पंचेचाळीस जातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, हा प्रश्न कधी उपस्थित राहिला? या मराठवाड्यामध्ये निजामांचं राज्य होतं. ज्या गॅझेटर गॅझेटरवरून हा प्रश्न निर्माण झाला. बंजारा समाज या गॅझेटरवरनं अनुसूचित जमातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. पण माझा बंजारा समाजाला आमच्यात काही समाज म्हणून विरोध नाही, पण त्या भूमिकेला आमचा विरोध आहे. जी त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, त्यांना ऑलरेडी साडेतीन टक्के आरक्षण ऑलरेडी आहे आणि ते आमच्या सात टक्क्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. पण काही लोक त्यांचे म्हणतात की आम्हाला तुमच्या सात टक्क्यामध्ये नको आहे, आमचे साडेतीन टक्के त्याच्यामध्ये मिळवा आणि आम्हाला तिथे आदिवासींचा दर्जा द्या. जर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता आपण कुठेतरी गावाच्या गाव कुसाच्या बाहेर आलेलो आहोत. आपण अजून गावामध्ये आलेलो नाही. भारत स्वतंत्र होऊन पंच्याऐंशी शहाऐंशी वर्ष झाली, आज आपण कुठेतरी गाव परामध्ये आलेलो आहोत. गाव कुसा.